स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये दिनांक 22 आणि 23 मार्च रोजी तिसरे अखिल भारतीय अनुवादित मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेले आहे. अलीकडच्या काळामध्ये निरनिराळ्या पातळ्यांवरची, निरनिराळ्या विषयांवरची साहित्य संमेलन आयोजित केली जातात. अखिल भारतीय अनुवादित मराठी साहित्य संमेलन आयोजित करणं ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये होत आहे, ही त्यातही एक काय म्हणूयात त्याला दुग्ध शर्करा अशा प्रकारचा योग आहे असं मला स्वतःला वाटतं. मराठीतील ख्यातकीर्त अनुवादक रवींद्र गुर्जर सर हे या संमेलनाचे अध्यक्ष आहेत. माननीय कुलगुरू आदरणीय गुरुवर्य डॉक्टर मनोहर चासकर सर यांनी या संमेलनाचं उद्घाटन केलं आणि या उद्घाटन सोहळ्यास माननीय व्यवस्थापन परिषद सदस्य श्रीयुत नरेंद्रजी चव्हाण सर हे उपस्थित होते. याशिवाय महाराष्ट्र गुजराती साहित्य अकादमीचा कवी नर्मद हा अत्यंत प्रतिष्ठेचा जीवनगौरव पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल ज्येष्ठ कवी लक्ष्मीकांत तांबोळी सर यांचा सन्मानही उद्घाटन सत्रामध्ये करण्यात आला. खरं तर मराठी विभागाच्या वतीनं मी जरी बोलत असलो तरी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा भाषा, वाङ्मय व संस्कृती अभ्यास संकुल, श्री गुरु गोविंद सिंघजी अध्यासन संकुल आणि यासोबत अखिल भारतीय साहित्य परिषद पुरस्कृत साहित्य भारती यांच्या संयुक्त विद्यमानं हे चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या संमेलनामध्ये एकूण 83 अनुवादकांनी, लेखकांनी, भाषांतरकारांनी, ग्रंथविक्रेते, प्रकाशक, वाचक, समीक्षक यांनी सहभाग नोंदवला आणि 2 दिवस अत्यंत दीर्घ अशी चर्चा केलेली आहे. श्रीयुत भगवंत क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली मी आणि अनुवाद या विषयावरती चर्चा ही करण्यात आली. याशिवाय भाषांतर, ग्रंथालये, वाचकांची अभिरुची आणि छापील पुस्तकांचं भविष्य या विषयावरती श्रीयुत शामराव जोशी यांचं स्वतंत्र विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं होतं. नारायणरावजी हरळीकर हे या सत्राचे अध्यक्ष होते. पुढं जे तिसरं सत्र आम्ही आयोजित केलं त्यामध्ये लेखक आणि प्रकाशक यांची भाषांतराच्या संदर्भातली चर्चा आयोजित करण्यात आलेली होती, ज्याच्यामध्ये मधुश्री प्रकाशन, त्याचे प्रकाशक, वैशाली प्रकाशन त्याचे प्रकाशक, याशिवाय गायत्री प्रकाशन त्याचे प्रकाशक आणि राजहंस प्रकाशनाचे संपादक यांच्या समवेत लेखक हे सहभागी झालेले होते असं आपल्याला लक्षात येईल. नंतरच्या सत्रामध्ये अनुवादित साहित्याचं वर्तमान आणि भविष्य काय आहे यावर तेजाली शहासने यांच्या अध्यक्षतेखाली चर्चा झाली. आज AIमुळं भाषांतर क्षेत्रामध्ये काय बदल होत आहेत, ChatGPTमुळं काय बदल होत आहेत, मशीन ट्रान्सलेशन्सचं पुढचं काय पाऊल असणार आहे, गुगल ट्रान्सलेशन, फेसबुक ट्रान्सलेशन आदी गोष्टींपासून अगदी असाहित्यिक भाषांतर आपण ज्याला म्हणूयात, समाजाला आणि मार्केटला प्रत्यक्ष ज्यांची गरज आहे असे जे अनुवाद आहेत त्यांच्यावरती अत्यंत दीर्घ अशी चर्चा, दुभाषी असणं त्याचे फायदे आणि त्याच्या संदर्भातल्या चर्चा, पर्यटन व्यवसायातल्या चर्चा याच्यामध्ये झाल्यात. संध्याकाळच्या वेळी पवित्र अशा सचखंड गुरुद्वाराला अनुवादकांनी भेट दिली. या ठिकाणी या सर्व अनुवादकांनी मत्था टेकून दर्शन घेतलं, लंगर साहिबचा आस्वाद घेतला आणि गुरुद्वाराच्या वतीनं या सगळ्या अनुवादकांचा सन्मानही करण्यात आला. हा एक अत्यंत प्रसन्न असा अनुभव सगळ्याच अनुवादकांनी घेतला. शुचिता नांदापूरकर फडके यांच्या अध्यक्षतेखाली काही अनुवादकांनी आपलं स्वतःचं लेखन वाचून दाखवलं. पुढं भाषांतराचे अभ्यासक्रम कसे असावेत याबद्दलचा एक महत्त्वपूर्ण चर्चा या संमेलनामध्ये झाली. शिरीष सहस्रबुद्धे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या चर्चेमध्ये दाक्षायणी पंडित, देविदास फुलारी सर, संपदा पाडगावकरजी, शीतल कोकाटे, निलेश लोंढे आणि मान्यवरांनी सहभाग हा घेतलेला आहे. यशस्वी पुणेकर यांच्या अध्यक्षतेखाली अनुवाद मराठी भाषेच्या अभिवृद्धीसाठी ही एक चर्चा झाली, ज्याच्यामध्ये सुनील करमरकरजी, विकास साटम, मंदार जोशी, रवींद्र अभ्यंकर यांच्या समवेत बापू दासरी आणि अन्य मान्यवरांनी सहभाग घेतलेला होता. मराठी भाषेतली कोणती साहित्यकृती आहेत ज्या अन्य भाषेमध्ये भाषांतरित झाल्या याबद्दलचीही चर्चा या संमेलनामध्ये करण्यात आली. विजयालक्ष्मी रेवणकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या चर्चेमध्ये रत्नाकर रेगे आणि संजीव कुमार पांचाळ, ज्ञानोबा मुंडे, रवींद्र बेंबरे यांनी सहभाग नोंदवला. आणि समारोप सत्रामध्ये आमचे अधिष्ठाता महोदय याशिवाय या लेखक, कवी, साहित्यिक सहभागी झालेले होते. ही एक पर्वणी विद्यार्थ्यांसाठी असणारी, लेखकांसाठी असणारी, समीक्षकांसाठी असणारी ही उपलब्ध करून दिली. यासाठी मी स्वतः स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे आभार मानतो आणि अशी संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर सर, माननीय प्रकुलगुरू डॉक्टर अशोक महाजन सर आणि सर्व प्राधिकरणं, त्यांचे सर्व सर्व सन्माननीय सदस्य यांच्या प्रतीही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
जशा बरसती श्रावणधारा तसे तयाने अलवार झरावे, हृदय आणिक माझा चेहरा तुझ्या स्वरांनी भिजवून जावे. उगवतीच्या उजेडा संगे दो डोळ्यांच्या मध्ये झरावे, रात्रीच्या घन अंधारी गर्द झडीने प्राणा शिंपावे. रात्रंदिनी या आयुष्याच्या सुखदुःखाला भिजवून जावे, जशा बरसती श्रावणधारा तसे तयाने अलवार झरावे. ईश्वराला उद्देशून आहे सगळं.
कधी न फुलले फूल जिच्यावर, कधी न फुलले फूल ना धरले फळ जिच्यावर, तुझ्या उबदार सरींनी फांदीतुनी त्या नव सृजन फुटावे. कधी न फुलले फूल ना धरले फळ जिच्यावर, तुझ्या उबदार सरींनी फांदीतुनी त्या नवसृजन फुटावे. जशा बरसती श्रावणधारा तसे तयाने अलवार झरावे. जीर्ण शीर्ण जे माझ्यामधले तुटके काही वाहून जावे. जीर्ण शीर्ण जे माझ्यामधले तुटके काही वाहून जावे, स्वरधारांनी तव स्तरास्तरातून त्या उद्धरावे. आयुष्यातील तहान भुकेवर, आयुष्यातील तहान भुकेवर तुझ्या करुणाधारांनी नित्य झरावे. जशा बरसती श्रावणधारा तसे तयाने अलवार झरावे, तसे तयाने अलवार झरावे.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातर्फे दिनांक 22 आणि 23 मार्च 25 या 2 दिवस अनुवादित साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं. याआधी 2 संमेलनं पुण्यामध्ये झाली होती, परंतु विद्यापीठाने पुढाकार घेऊन नांदेडमध्ये हे संमेलन आयोजित व्हावं याच्यासाठी आवाहन केलं आणि त्याला अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला. पुणे, मुंबई, त्याच्यानंतर कोल्हापूर, निर्णय विभागातनं आणि स्थानिक असे साधारण 60 ते 70 जण याच्यामध्ये सहभागी झाले आणि अत्यंत साधक बाधक अशी उत्कृष्ट चर्चा अनुवाद या विषयावरती झाली. त्याच्यामध्ये 7-8 प्रकारची तरी निरनिराळी सेशन्स होती आणि प्रॅक्टिकली कशा पद्धतीने ह्याच्यात पुढे जायला पाहिजे असं याच्यावरती लोकांनी आपली मतं व्यक्त केली. महत्त्वाचा भाग म्हणजे आता हा दुसऱ्या दिवशी समारोपाकडे आपण जे जाणार आहोत त्याच्यामध्ये या विद्यापीठात MAचा जो अभ्यासक्रम लवकरच सुरू होतोय तर तो कशा पद्धतीने अभ्यासक्रम आयोजित केला पाहिजे याच्यावरती सुद्धा खूपच सुंदर चर्चा झाली. एक प्राथमिक आराखडा तयार झालेला आहे, परंतु त्याच्यामध्ये काही काही मुद्द्यांचा समावेश करता येईल असे मुद्दे पण चांगले समोर आले आणि संमेलन हे खूपच उत्कृष्ट रीतीने हे संपन्न होत आहे, झालेलं आहे असं निश्चित म्हणता येईल. विद्यापीठाचा पाठिंबा असल्यामुळे, याच्या मागे असल्यामुळे सर्व गोष्टींची व्यवस्था इथे अत्यंत उत्कृष्ट झाली. निवास म्हणजे जेवणखाण निवास ते तर काय म्हणजे विद्यापीठ करणारच होतं, पण खाजगी पातळीवरती एखादं संमेलन आयोजित करणं आणि विद्यापीठांनी करणं याच्यामध्ये खूप फरक आहे. तर ते आयोजन केलं, त्याच्यामुळे सन्माननीय कुलगुरू, त्याच्यानंतर मराठी विभागाचे प्रमुख जे प्राध्यापक पृथ्वीराज तौर आहेत आणि भाषा विभागाचे पण अन्य प्राध्यापक यांनी याच्यामध्ये फार मनापासून सहभाग घेतला आणि संमेलन अत्यंत यशस्वी झालेलं आहे असं निश्चित म्हणता येईल.
स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठामध्ये अनुवादकांचं संमेलन सुरू झालं आहे. या संमेलनास नाशिक, पुणा, मुंबई, ठाणा इत्यादी ठिकाणातून अनेक अनुवादक, जवळजवळ 110 अनुवादक आलेले आहेत. अनुवाद क्षेत्रामध्ये ज्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे अशी सर्व लोक इथे येऊन अनुवादावर जे नवीन शैक्षणिक धोरण आहे की ज्यात मातृभाषेतून शिक्षण दिलं पाहिजे, तर याच्यावर विचारविनिमय करून टेक्निकल सायन्स या विषय, मेडिकल या विषयावरील पुस्तकं मातृभाषेत कशी येतील यावरही या अनुवाद संमेलनात चर्चा झालेली आहे. आणि ही सर्व विद्यापीठं जर या अनुवाद क्षेत्रामध्ये जी व्यावसायिक लोक आहेत ही आणि विद्यापीठं जर एकत्र आली तर अनुवाद क्षेत्रात किंवा जी इंग्रजीमधलं जे ज्ञान आहे ते मातृभाषेत आणताना की ह्या मार्केटमधल्या किंवा अनुवाद क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांचा विद्यापीठांना आणि समाजाला फायदा होईल या दृष्टिकोनातून या संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. आणि हे संमेलन जे आयोजित केलं आहे तर त्याचा उद्देश इथे एकंदरीत 2 दिवस ज्या चर्चा झाल्या त्याच्यातून सफल होताना दिसतोय. आणि अशा प्रकारची अनेक चर्चासत्र किंवा संमेलनं अनुवादकांची, कारण आज जग ही एक छोटीशी खोली झालेली आहे आणि त्यात इंग्रजी आणि ज्या रिजनल लँग्वेज आहे हे एकत्र येऊन ज्यांनी काम केलं तर त्याचा रिजनल लँग्वेज किंवा ज्या स्थानिक भाषेतील लोकांना मोठा फायदा होऊन एक ज्ञानाचं खूप मोठं भांडार या सर्व लोकांना उपलब्ध होणार आहे आणि त्याच्यासाठी प्रयत्न होणार आहे. आणि नांदेड <clears throat> Ramanand तीर्थ विद्यापीठ नांदेड मराठी विभाग आणि त्यांचे इतर जे 4 भाषा विभाग प्रमुख आहे यांनी हे जे आयोजन केलं हे अतिशय संयुक्तिक आहे. हे यांनी केलं हे महाराष्ट्रातला पहिला प्रयोग आहे. तर हे सर्व विद्यापीठांनी असे प्रयोग केले तर या अनुवाद क्षेत्राला किंवा इंग्रजीतून जे ज्ञान मराठीत येणार आहे त्याला खूप मोठी गती मिळणार आहे. आणि या अनुवाद संमेलन हे यशस्वी झालं असं मी वैशाली प्रकाशन आणि <clears throat> यांच्यातर्फे मी <clears throat> जाहीर करतो.
नमस्कार, मी शुचिता नंदापूरकर फडके आज स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात इथे उभी आहे.
आज आम्ही खास तिसरं मराठी अनुवादित साहित्य संमेलन याच्या चर्चेकरता इथे आलेलो आहोत. कालपासनं आमच्या अनेक प्रकारच्या चर्चा झाल्या, त्याच्यात वेगवेगळे विषय हाताळले गेले. अर्थात सगळा मुख्य भर अनुवाद कसा असावा, अनुवादाला पुढे कसं आणावं, अनुवाद शिकवावा कसा, अनुवाद चांगला कसा व्हावा, प्रकाशकांपर्यंत कसं पोचावं, पुस्तकं चांगल्या पद्धतीने कशी यावीत, असे अनेक विषय आज त्याच्यामध्ये हाताळले गेलेले आहेत. आजची चर्चा सुद्धा अतिशय सुंदर झाली. त्याच्यामध्ये या विद्यापीठाकडून लवकरच अनुवादासंदर्भात एक अभ्यासक्रम तयार करण्यात येतो आहे. त्याच्याबद्दल भरपूर सांगोपांग चर्चा झाली. त्याच्यामध्ये आम्ही अनेकांनी आमचे अनेक मुद्दे मांडले. या अभ्यासक्रमाच्या निर्मितीसाठी जी काही मदत लागेल ती करायला सुद्धा आम्ही सगळे तयार आहोत. एक गोष्ट लक्षात आली, आम्ही पुण्या मुंबईहून आलेले लोक, आमच्या मनात खूप अपेक्षा होत्या. असं वाटत होतं नांदेडमध्ये काय काय होणार आहे, पहिल्यांदाच बाहेर पडतोय संमेलनासाठी, इथे अपेक्षा पूर्ण होतील का? मला सांगायला आनंद वाटतो की तौर सरांनी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मिळून हे संमेलन इतकं सुंदररित्या आयोजित केलेलं आहे की एकतर आम्हाला कशाचीही कुठे अडचण आली नाही आणि दुसरं म्हणजे ज्या कारणासाठी आम्ही हे 2 दिवस इथे दिलेले आहेत ते कारण अतिशय चांगल्या प्रकारे पूर्ततेला येत आहे आमच्या लक्षात आलं. अशी संमेलन बरेचदा असं होतं की अशा संमेलनांमधून फारसं काही हाती येत नाही, पण इथे वेगळंच घडतंय. या संमेलनामधून अपेक्षेपेक्षा अधिक जास्ती काहीतरी आमच्या वाट्याला आलेलं आहे. हे घेऊन आज परत पुण्याला आम्ही जेव्हा जाऊ तेव्हा पुढचं कार्य करण्यासाठी आम्हाला जास्ती बळ लाभेल. एवढंच नाही तर येणाऱ्या पिढीतल्या अनुवादकांना मदत करण्यासाठी आम्हाला काय काय करता येईल या दिशेने सुद्धा आमचे सगळे विचार सुरू झालेत. हे मला जास्ती एक महत्वाची बाब वाटते इथे. आमचे अनुवाद तर आम्ही करणारच आहोत, प्रत्येक जण वैयक्तिक स्तरावर प्रगती करणारच आहे, पण जेव्हा अशी संमेलनं होतात ना तेव्हा सामूहिक प्रगतीच्या दिशेने आपण वाटचाल करू लागतो. आणि जेव्हा समूहाची प्रगती होते, आपण नेहमी म्हणतो ना की एकट्याची प्रगती होऊन तुम्ही एकटे संपन्न होता, पण जेव्हा तुम्ही सगळ्यांना घेऊन पुढे जाता, एका समूहाच्या माध्यमातून पुढे जाता, तेव्हा देशाची प्रगती व्हायला खूप मोठा हातभार लागतो. तुम्ही म्हणाला अनुवादाचा आणि देशाच्या प्रगतीचा काय संबंध, तर त्याचा असं कारण आहे की अनुवाद हा केवळ भाषांना जोडणारा सेतू नाही, तर तो देशांना जोडणारा सेतू आहे. आज आमच्या देशात जे काही उत्तम आहे ते आम्ही अनुवादाच्या माध्यमातून बाहेर पोचू शकतो आणि इतर देशात जे उत्तम आहे ते अनुवादाच्याच माध्यमातून आपल्या देशात आणू शकतो. या पद्धतीमुळे सगळ्यांचीच प्रगती होईल आणि अनुवादाला जे चांगले दिवस आलेले आहेत ह्याची अजून भरभराट होईल याची मला खात्री वाटते. परत एकदा मी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड यांचे मनापासून आभार मानते. त्यांनी खूप छान उपक्रम राबवला, तो यशस्वीपणे पूर्ण पाडला आणि आम्हाला सगळ्यांना एक सुंदर अनुभव दिला. या सगळ्यांसाठी सगळ्यांचे धन्यवाद.
नमस्कार. माझं नाव जयश्री बोकील. मी पुण्याहून संमेलनामध्ये सहभागी होण्यासाठी आली आहे. थोडक्यात माझा परिचय सांगते की मी गेली 25 वर्ष पूर्णपणे पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि साईड बाय साईड मी अनुवादाच्या क्षेत्रात पण कार्यरत आहे. फक्त मी कुठलंही साहित्यिक अनुवाद फारसे केले नाही आहेत, पण साहित्येतर किंवा ज्याला कमर्शियल अनुवाद म्हणतात अशा पद्धतीचे अनुवाद मी खूप मोठ्या प्रमाणावर करते. तर मला एक अतिशय आनंदाची आणि चांगली सकारात्मक गोष्ट अशी वाटते की मराठवाड्यातल्या नांदेडमध्ये आज स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाने पुढाकार घेऊन अशा पद्धतीने अनुवादकांच्या संमेलनाची जबाबदारी स्वीकारावी, आयोजनाची, आणि अतिशय चांगल्या पद्धतीने 2 दिवसाचं हे संमेलन आयोजित करावं, ही अतिशय चांगली आणि सकारात्मक गोष्ट आहे, हे मला पहिल्यांदा नमूद करावंसं वाटतं. संमेलनाचा जो आशय आहे त्याच्याबद्दल बोलायचं झालं थोडक्यात तर मी एवढंच म्हणेन की संमेलनातले सर्व विषय ज्यांच्यावर चर्चा झाली ते अतिशय विचारपूर्वक ठरवलेले होते आणि जे सहभागी वक्ते होते त्याच्यामधले त्या सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं योगदान या सगळ्या संमेलनासाठी दिलं. आणखीन एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख करते, ते म्हणजे विद्यापीठ स्वतः एका भाषांतराच्या अभ्यासक्रमाविषयीचं नियोजन करत आहे, तर त्या नियोजनासाठी किंवा त्या अभ्यासक्रमासाठी काही इनपुट किंवा काही आशयाचे मुद्दे हे आपल्याला या संमेलनाच्या निमित्ताने मिळाले असं आयोजकांनी सांगितलं आणि त्याच्यासाठी आमच्या सगळ्या अनुवादकांच्या इनपुट्सचा त्यांना उपयोग झाला आणि यापुढेही तो सदैव होत राहील, ही पण मला अतिशय सकारात्मक आणि पॉझिटिव्ह गोष्ट वाटते. आणि एकूणच संमेलनाचं आयोजन, संपूर्ण संमेलनाच्या इतर गोष्टींचं आयोजन यासाठी मी संमेलनाच्या आयोजकांना, विद्यापीठाला, विद्यापीठाच्या सर्व अधिकाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि ऑफकोर्स कुलगुरू साहेबांना मी मनापासून thank you म्हणते, धन्यवाद देते आणि थांबते. Thanks.